आज रोजी भारत निवडणूक आयोगाने राज्यातील विधानसभा निवडणूक कार्यक्रम जाहीर केल्याने आजपासून मंगळवार रोजी जिल्ह्यात आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. त्यामुळे सर्व शासकीय यंत्रणांनी त्याची कडक अंमलबजावणी करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी आज दिले आहे. राज्यात विधानसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर जिल्हाधिकारी श्री जलज शर्मा यांनी आज जिल्ह्यातील विविध शासकीय यंत्रणांच्या प्रमुखांची जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेतली. त्यावेळी ते बोलत होते. निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ, उपजिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर शशिकांत मंगरुळे, उपजिल्हाधिकारी प्रशासन तुकाराम हुलावळे यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री जलज शर्मा म्हणाले की सर्व शासकीय यंत्रणांनी त्यांच्या कार्यालय आणि कार्यालयाच्या परिसरात असलेले विविध योजनांचे फलक तात्काळ काढून टाकण्यास सुरुवात करावी. याशिवाय रस्ते, सार्वजनिक परिसर या ठिकाणी असणारे विविध फलक, बॅनर्स, होर्डिंग्स वरील मजकूर हटवण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या आहेत. निवडणूक एकाच टप्प्यात होणार असल्याने सर्व यंत्रणांनी दक्ष राहावे. कोणत्याही परिस्थितीत निवडणूक यंत्रणेची परवानगी घेतल्याशिवाय अधिकारी आणि कर्मचारी यांना रजा मंजूर करू नये असे निर्देशही त्यांनी यावेळी दिले. निवडणूक निपक्ष आणि खुल्या वातावरणात होईल यासाठी आचारसंहितेची कडक अंमलबजावणी केली जाईल. याबाबत विभाग प्रमुखांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांना सुस्पष्ट सूचना द्याव्यात. कोणत्याही परिस्थितीत आचारसंहिता अंमलबजावणीमध्ये हयगय चालणार नाही असे त्यांनी बजावले. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर मंगरुळे यांनी जिल्ह्यात तात्काळ भरारी पथक नेमण्यात येणार असून आचारसंहिता भंग करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येईल असे सांगितले. यावेळी महसूल, पोलीस, सार्वजनिक बांधकाम, महापालिका यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी, पदाधिकारी उपस्थित होते. AB न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, Nashik.